नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील जनमत हे उद्धव ठाकरेंच्याच बाजूने आहेत आणि उद्धव ठाकरेचाच दणदणीत विजय होणार. मित्रांनो, काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष फोडल्यानंतरही भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातील निवडणूक जड असल्याचं दिसतंय. याचाच परिणाम म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचार सभांचा धडाका लावण्यात आला आहे. मात्र एवढे करूनही जनमताचा कौल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या बाजूने असल्याचे सूचक विधान अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि छगन भुजबळ यांनी केले आहेत. लोकसभा निवडणुकीचे दोन टप्पे पार पडले असून या दोन्ही टप्प्यात भाजप बॅकफूटवर गेल्याची चर्चा सुरू आहे. या निमित्ताने एनडीटीव्हीला दिलेल्या एका मुलाखतीदरम्यान छगन भुजबळ म्हणाले की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या जाहीर सभांना ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये लोकांची गर्दी होत आहे त्यावरून त्याच प्र त्यांची प्रगती व लोकांमध्ये त्यांच्याप्रती असलेली सहानुभूती दिसते. त्यामुळे याचा फायदा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना नक्कीच होणार आणि भाजपला याचा तोटा सहन करावा लागणार. मित्रांनो, छगन भुजबळ यांच्या या वक्तव्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.